शिव पर बनी रहे आप पर छाया, पलट दे जो आपकी किस्मत की काया. मिले आपको वो सब अपनी जिंदगी में, जो कभी किसी ने भी न पाया, जो कभी किसी ने भी न पाया. ओम.
आपल्या सर्वांना माहितीच आहे, महादेवांचा आवडता पवित्र श्रावण महिना, त्यानंतर गोमाता जिच्यामध्ये 33 कोटी देवतांचं सानिध्य असतं, असं असंख्य गोमातेच्या सानिध्यात, नंतर पंचवटी ज्या ठिकाणी शिवमंदिर आहे, असं पांजरापोळ गोशाळेच्या सानिध्यात आपण शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. आणि हा श्रावण महिना महादेवाचा अतिशय आवडता महिना आहे. त्या अनुषंगाने आम्ही या पांजरापोळ गोशाळेमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. आणि या कथेच्या आयोजनाच्या निमित्ताने मी सर्व भक्तांना सांगू इच्छितो की आपण सर्वांनी या कथेला अवश्य यावे, कारण की पवित्र श्रावण महिना असेल, त्याच्यानंतर गोमातेचं सानिध्य ज्याच्यात 33 कोटी देवतांचं वास्तव्य आहे, त्याच्यानंतर शिवमंदिर, असं अनेक संगम इथे या ठिकाणी असल्यामुळे या ठिकाणी होणाऱ्या शिवमहापुराण कथेचा जे श्रवण आहे त्या श्रवणाचे लाभ अनंत कोटी आपल्याला मिळतात, त्याचा अनेक अनंत कोटी पुण्यफळ आपल्याला प्राप्त होतं. म्हणूनच आपण सर्वांना याचा लाभ मिळावा यासाठी पांजरपोळ गोशाळेमध्ये शिवमहापुराण कथेचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व भक्तांना मी विनंती करतो आणि आवाहन करतो की आपण या कथेचा जरूर लाभ घ्यावा. आजपासून ही कथा सुरू झालेली आहे. आजपासून 24 ऑगस्टपर्यंत ही कथा चालणार आहे. पंचदिवसीय ही कथा आहे आणि 22 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट या दिवसांमध्ये आपण रुद्राभिषेक घेणार आहोत आणि शेवटच्या दिवशी रुद्राक्ष महोत्सव घेणार आहोत. या रुद्राक्ष महोत्सवामध्ये आपण प्रत्येक भक्ताला नेपाळ येथून आणलेले आणि महाशिवरात्रीला सिद्ध केलेले, रुद्राभिषेकाने सिद्ध केलेले रुद्राक्ष आपण अर्पण करणार आहोत, देणार आहोत. रुद्राभिषेकचा जो वेळ आहे तो सकाळी 8 वाजेपासून राहील 22 ऑगस्टपासून, आणि 24 ऑगस्टला आपण रुद्राक्ष जे देणार आहोत ते सकाळपासून 8 वाजेपासून देणार आहोत. तरी सर्व भक्तांनी याचा लाभ घ्यावा.